Pritam मुंडेंना विस्थापित करणार नाही तर तिला Nashik मधून उभी करेन या पंकजा मुंडे यांच्या विधानाचा Chhagan Bhujbal यांनी चांगलाच समाचार घेतलाय. पंकजा मुंडेंनी बीडच्या निवडणुकीकडे लक्ष द्यावं, तुम्ही बीडमधून निवडून येणं महत्त्वाचं आहे असा टोला भुजबळांनी लगावलाय.
आता नाव घ्यायचं फारसं बर्डनही नाही, कारण मोकळ्या मनाने आणि बरोबर आहे की नाही?
Nashik मधून वंजारी समाजाचे उमेदवारही राष्ट्रवादीकडे आहेत असंही भुजबळांनी म्हटलं.
तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना.
तर काल पंकजा मुंडेंनी हे विधान केलं होतं आणि त्यावर आज भुजबळांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
हा
Pritam Munde यांना विस्थापित करणार नाही, तिला Nashik मधून उभी करेल असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं होतं आणि यावर Chhagan Bhujbal यांनी चांगलाच समाचार घेतलाय.
व्यासपीठावर उपस्थित.
मी याच्यानंतर लोकसभेला माझ्या किंवा माझ्या परिवारासाठी तुम्हाला मत मागणार नाही. पंकजा मुंडेचा हा जाहीर शब्द आहे. प्रीतम ताईंना विस्थापित करणार नाही मी शब्द दिला होता. मी नाही हो, मला नका देऊ नका देऊ म्हणूनच सगळीकडे गेले. पण मला आत्ता लक्षात आलं की ही
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
निवडणूक कशाची. ताईचं काही आणलं नाही, ताईला मी Nashik वरून उभं करीन, तुम्ही काळजी करू नका.
आता काय सांगू त्यांना, माझं सांगणं आहे की बीडची जी निवडणूक आहे काहीतरी 13 तारखेला, कृपया त्याने त्यांच्यावर पूर्ण लक्ष कॉन्सन्ट्रेट करावं. काय ते निवडून येणं महत्त्वाचं आहे, तिकडे तुम्ही प्रयत्न पूर्ण करा. Nashik मध्ये उमेदवार नाहीत म्हणून काही अडचण अशातला भाग नाही. Nashik मध्ये खूप उमेदवार आहे हीच अडचण आहे. समजा ओबीसीचे अगदी वंजारी समाजाचे जरी म्हटले तरी आमच्याकडे हेमंतराव धात्रक सारखे लोक आहेत, ते बाळासाहेब सानप सारखे आहेत, उदय सांगळे साहेब एक नवयुवक सुद्धा आहेत. अहो, खूप आहेत ना इकडे उमेदवार. हा, तुम्ही बीडमध्ये जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा, सगळ्यांना बरोबर घ्या आणि कुठल्याही परिस्थितीत निवडून या. आज ती गरज आहे.